काय टाकलंय मम्मीने त्याच्यात? हरभरे आहेत, घेवड्याची शेंगे.
बाई हो, टाक ना परत त्याच्यात.
मायक नाही पैसे. आता काय करायचं दाजीला म्हणा?
आता पैसे दे आता गाडी नीट करायला.
डोकं दाबीत बसा गाडीचं तुम्ही तिघं मिळून.
Hi guys, welcome to my channel. So आजचा व्लॉग आहे संक्रांत स्पेशल. सो आजच्या दिवशी खूप असं डेंजर असं काहीतरी झालं आहे आणि म्हणजे नुकसान झालं आहे खूप मोठं. संक्रांत खरंच संक्रांत झाली आहे आणि सगळं अनहॅप्पी झालं सकाळ सकाळ. सो काय झालं आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. वा, नवीन कपडे घातली का?
हा.
अरे वा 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 वा, मज्जा आहे मज्जा.
हा हा.
एका पोराची लय मज्जा. आ तुला थंडी नाही लागत का रे?
हा.
लागती बोक्या. चालायला गेल्यावर लागती का?
नाही.
नाही लागत. बर. माझा भाऊ रोज सकाळी चालायला जातो, रोज सकाळी फिटनेस मेंटेन करतोय, है ना ऋतू?
हा.
हां, रोज सकाळी चालायला जातो न चुकता संध्याकाळी, है ना बोके?
हा.
<laughs> मायक नाही पैसे. I mummy दे का पप्पाला दोन हजार रुपये. पप्पानी पार मला डोकं खाल्लं.
ठीक आहे, कुत्र्यासारखी खेळू.
नाही खेळातली, शांत आहे.
हम्म.
जावई आला म्हणून गप्प बसली वाटतं.
जे नव्हती केस त्याची कॅमेरात या.
हसती.
हम्म.
आ परत जावई म्हणून मम्मी पप्पाला बडबड करती.
तेवढं गुणाचं आहेच आहे का नाही?
काय खरं नाही.
पप्पा विमानात म्हणत असल जावं पण सासूच्या बाजूने.
पप्पा दोन दोन हजार तुम्ही मम्मीला देऊन टाका.
तुझ्या बापाने ठेवायली माझ्याकडे.
आई ग, अवघड आहे पप्पाच. पैसे मागत माझ्याकडे पैसे ऋत्या. पप्पा माझ्याकडे पैसे मागत आहेत.
काय? काय?
काय आता
ए बाई,
सांगते आता बाळाच्या घरी.
खरे कुठे गेले?
तर आमची मम्मी करतीये पुरणपोळीची तयारी. ती काय बोलणार नाही, तिले रागात आहे.
नाही बाई.
ती भारी दिसती म्हणून शायनिंग मारती.
काय बारी काय.
नाही ऋत्या पण तसाच आज लय खुशी ते नवीन कपडे घालून. हा मग नाही होय तू खुशमध्ये, सांग बरं मला. कुठे गेला रे तू? तर गायब झाला, तू तर वॉन्टेड झाला रे. आका तर पळती रे, ती मला घाबरती बघ ऋत्या. पहिली लहानपणी भांडणं करायची आणि मला मारायची, आता मायापासून पळती र.
तुला कोण नाही घाबरत आहे का?
मग कायला पळती ग?
त्याला म्हणा मोबाईल बंद कर.
नाही करणार म्हणाव, जा सांगा अक्काला नाही करणार.
म्हण म्हणा. तिला म्हण, मला नको म्हणू.
कशाला वाजवतोय बाबा? हॉर्न वाजून काय भेटणार आहे? गाडी काढायची का? ऋतू इकडे ये रे, माझी आईस्क्रीम पकड.
जा बाई, पटापटा जा.
इथं लाड पारी यायला झाली.
तू गाडी फुटली फुटली म्हणतो ना, फुटली गाडी, आता काय करायचं?
म्हणशील का आता परत? हा हा तोंडाने म्हण नाही.
नाकात म्हणतो. बाळ माळ ठेवू राख. तुला हजेरी चालत होती.
ए, तू जरा बाजूला.
यांनी तर पार गाडी उचकावली. अयो बघ, तुला बघायची होती ना गाडी फुटली, बघ गाडी फुटली, बघितलं का? आता काय करायचं? हम्म तू तर चांगली संक्रांत करीतोय र.
थांबलेल्या गाडीला ठोकलाय त्यानं रिवर्स येऊन. त्या पिंपळगावचा तो चढ नाही का, चढायला मी थांबलोय, त्याची गाडी चढा नाही भरलेलं टँकर, मी थांबलोय, रिवर्स मारलाय.
हा हा हा, मग त्याला दिसलं नाही का? हॉर्न नाही वाजलं, मग त्याला कळलं नाही का?
हॉर्न मारत होतो मी, हॉर्न.
प्याला होता काय तो?
काय माहिती लय हाणला त्याला.
काय माहित, म्हणजे हाणला तेव्हा कळलं नाही का प्याला का नाही प्याला?
हाणण्याच्या नादामध्ये का तोंडाचा वास घेऊ का जाऊन?
<laughs> वास घ्यायचा ना, एवढी गाडी फोडून घेऊन आला.
अं, हे हे इथं हे बघ, ओके, हे हे पूर्ण तुटलंय.
अशीच संक्रांत करायची काय रे? आईच्या गावात, आई शपथ,
हे अरे लय जोरात आला तो, हे फार चिरलंय, आतली हेडलाईट हेडलाईट फुटली.
तुला लागलं नाही ना?
अगं मी जर स्वतःहून ठोकला असतं तर एअरबॅग फु फुगली निघाली असती लगेचच.
अयो,
एअरबॅग जागेवर ओपन झाली असती मी ठोकला असतो तर.
तुला नाही लागलं ना?
अरे मी ठोकला असं एअरबॅग फुट फुटली असती ना माझ्या अंगावर. येडच आहे बघ. मला काय लागायला पाहिजे.
<laughs> बघ, गाडीला ठोकलंय ऋत्या, गाडीचा ऍक्सिडेंट झालाय आणि मम्मी हसत यार.
गंगे ठसका लागेल, गंगे ठसका लागेल, नीट खा, नीट खा, नीट खा.
आईस्क्रीम खाती यार. काय करायचं आता? हम्म?
तो गेलं काय झालं तिच्या आईच्या गावात आता पाहिजे. हो रे, गंगे काय झालं रे?
पोर कोण गाडीचा ऍक्सिडेंट झालाय.
गाडीचा ऍक्सिडेंट झाला म्हणून बारीक तोंड करून बसलाय ते. मी म्हणते काय झालंय. मला पण एकदा विचारलं त्यांनी, गाडीला गाडीचं काय झालंय, ऍक्सिडेंट झालाय का?
मी त्याला म्हणते का रे सुकला? बाबा म्हणते काय नाही झालं गाडी. तेव्हा मला कळलं त्याच्या गाडीमुळे तो हा करतोय.
हम्म काय नाही झालं मला गाडीला. अरे लागलंय तिला, आपण नेऊ दवाखान्यात, होती नीट ती. कळलं का? हा, तू नको लय टेन्शन घेऊ मला, तुला लोड घेतो बुवा. हम्म बर. <laughs>
ठीक का रात्री
संक्रांतीच्या दिवशी गाडी ठोकून आलाय.
ठोकून नाही आला, ठोकली एकानं.
हा, ठोकली, सगळं गाडीचं नुकसान केलं आणि झाला मोकळा बाबा.
अरे इन्शुरन्स मध्ये होतंय ना.
तिकडं
लय मारलाय त्याला.
बरं मारला, अजून हाणायचं ना कुत्रीच्या ऐगत.
पार तोंडात ना नाकात ना रक्त येईपर्यंत हाणलाय त्याला.
त्याचं पिं पिंपळगाव फाट्याव मंचरच्या तिथे एका टँकरवाल्याने रिव्हर्स घेतली आणि ठोकला गाडी.
पिंपळगाव.
मागणं हॉर्न वाजत होतं तरी दिसलं नाही त्याला रताळ्याला.
आणि मला रिवर्स पण मारता येईना, महाग लगेच दोन गाड्या.
अगो बाई, असं झालं का?
आज जागेवर अडकलो मी. नाहीतर गाडी नसल्यास मी रिवर्स मागून रिवर्स रिवर्स मारत गेलो असतो ना.
तुम मग त्या गाड्यांमधले उतरले नाही का?
ती गाड्यामधले तमाशा बघत बसलीत.
त्यांना काय करायचं, त्यांच्या काय बापाचं गेलं.
हा मग
तुम्ही रिवर्स मारली असती, ठोकली असती, मग उतरले असते.
हा
<laughs> मारायची ना आपली गाडी वाचवायची.
हा ना, म्हणजे मागणं ठोकली असती.
<laughs> तशी पण तुम्ही स्क्रॅच मारलाय तुमच्या सोलापूरच्या येड्या लोकांनी.
ते पण करून घेतो इन्शुरन्स मध्ये.
लय येडी येतात खरं सांगते, काही कळत नाही.
क्रॅश नाही, ते गाडी काढताना काय तर लागलं असेल ते टू व्हीलर काढताना, ते पण करून घेतो. थांब, वेळच काम करून घ्यायचं. वर्षभरात किती वेळा पण.
तोंड का बघा, त्याला जसं कळलंय गाडी ठोकली, बारीक तोंड करून बसलाय तो.
आता काय करायचं दाजीला म्हणा?
आता पैसे दे आता गाडी नीट करायला.
डोकं दाबीत बसा गाडीचं तुम्ही तिघं मिळून, काय नका करू, होईल बरी ती.
गाडी नीट करायला पैसे घे पप्पाकडनं.
आंघोळ घालते, पाणी तापलेली. काय थांब. हा येतो, बघून तू गाडीला गाडीला बघून येतो ना पहिले बाबा.
बारीक तोंड केले. द्या द्या ना पप्पा.
काय झाली काय नाही.
तर गाईज, आमची आरती करतीये, ववसायची तयारी. आणि हा आहे आमचा वौसा. काय टाकलंय मम्मीने त्याच्यात? हरभरे आहेत, घेवड्याची शेंगे, ऊस, गाजर, शेंगदाणे, ज्वारी, अजून ओंबे राहिले की ग?
ऊसे, गाजरे, हरभऱ्याचे घाटे हाय की मम्मी भाजले होते ना मम्मीने सकाळी, टाकल्यात कुडून घरच्या बंब्या तरी एवढ्या कमी टाकल्यात, बघितलं का तिने?
है ना, टाकल्यात टाकल्यात ओंब्या पण टाकल्यात, आहेत आहेत. अगं तिचा गहू चांगला नाही ह्या वेळेस पावसामुळं, समजून घे तिला.
हा ग, ठीक आहे ग.
हम्म. सहा सहा आहेत ना ही सगळी?
हा
हम्म.
काय चाललेत सरळ तिकडं. रामाचा रामाचा. असं का करीत
मला
तुला वाहू का रे?
मला
खालतं तोंड कर ग.
आता आहे का त्याच्यात तर खालतन वरता असतंय का ग मम्मी? बसन तसं बसन माणूस.
त्या नादात मावा उसा सांडला बघ किती.
बाई वावसा टाक ना परत त्याच्यात.
टाक.
तू पण काय तिला घेऊन पुण्याला घेऊन जातो का काय?
तू नको मला हसू.
ती ठोकड भरलाय बघ तुझा तेवढा. सो गाईज, संक्रांतचं असं झालं की सकाळपासून बरं वाटत नव्हतं. कसे तरी व्हिडिओज मी काही शूट केले, रीलला पण केले आणि एंड करायचा तर एंड असा करते कारण मला बिलकुल बरं वाटत नाही आहे. आणि मला काल पण बिलकुल म्हणजे संक्रांतचा दिवस पण बिलकुल बरं नाही वाटलं. तोंड पण बघितलं असेल रीलमध्ये माझं असं वांग्यासारखं तोंड झालं आहे, हेअरस्टाईल व्यवस्थित नाही, काहीच व्यवस्थित नाही, प्रॉपर नाही. मला बिलकुल बरं वाटत नव्हतं म्हणून मी त्या साडीवर एवढा थटलेले नटले थटले होते तरी एंड पण करायचं राहिलं माझ्याकडनं. बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी होत्या. मम्मीने जेवण काय बनवलं, अजून आम्ही काय काय ॲक्टिव्हिटी केल्या म्हणजे माझ्या भावाने, तर हे सगळं पण तुम्हाला दाखवायचं राहिलं. बट काय करू, तब्येत ठीक नाही. बट तुम्हाला कसा वाटला व्लॉग हे नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या. तुमचं प्रेम असंच राहू द्या. Thank you.